गणेशवाडी येथे परमपूज्य म्हादबा पाटील मठामध्ये नामस्मरणाच्या गजरात पारायण सोहळ्याला सुरुवात. गणेशवाडी येथील परमपूज्य म्हादबा पाटील महाराज यांच्या मठामध्ये भजन आणि कीर्तनाचे सूर उमटू लागले आहेत. नामस्मरणाच्या गजरात माऊलीच्या पारायण सोहळ्याला सुरुवात झाली आहे. या पारायण सोहळ्यामध्ये अनेक भाविक भक्तांनी आपला सहभाग नोंदवला आहे. गणेशवाडी येथे कैलासवासी भाऊसो भुशिंगे यांनी परमपूज्य म्हादबा पाटील महाराज यांच्या मठाला जागा दिली. या मठामध्ये वर्षभर विविध धार्मिक उपक्रम राबवण्यात येतात. येथे होणाऱ्या धार्मिक कार्यक्रमांना अनेक भाविक वर्षभर हजेरी लावतात. नामस्मरणाच्या गजरात गणेशवाडी येथे माऊलींच्या पारायण सोहळ्याला सुरुवात झाली आहे. त्यामुळे अनेक वारकरी येथे पारायण सोहळ्यात सहभागी झाले आहेत. भजन, कीर्तन आदी धार्मिक कार्यक्रमामुळे वातावरण भक्तिमय बनले आहे. गणेशवाडी, शेडशाळ आणि कवटेगुलंद भागातील अनेक वारकऱ्यांनी या पारायण सोहळ्याला हजेरी लावली आहे. या पारायण सप्ताहात पोथीवाचन, पूजा अर्चा आणि महाप्रसाद असे कार्यक्रम होतात. महानकार्य न्यूजसाठी गणेशवाडीहून मोहन जमादार.